क्यों राजेश शिरके खुद को बहुत तेज तर्रार समझते हो बहुत खमंड है ना तुम्हें मरहट्टा होने पर एक बात सुन लो अभी तो तुम घुटने पे आए हो अगर आगे जीना चाहते हो तो इस्लाम कबूल करो फिर ये सारी जागरी हम तुम्हें सौंप देंगे जनाब आम्ही मुसलमान झालो असतो पण या खेळण्यावरचा राजा शंकर राय आम्हाला जिवंत सोडणार नाही मी जर मुसलमान झालो आणि ही जहागीर जर मला दिली तर राजा शंकर राय हे आमचं तुकड तुकड करेल आणि कोल्या कुत्र्यासनी खायला घालेल हे बघा तुम्ही लई जिगरबाज आहे जर <laughs> तुम्ही शंकरराय राजाचा पराभव केला असा तर <laughs> मीच काय या जाहीर येणारी सगळी माणसं फार मुसलमान कडून तुमच्या पायाखाली नाही ठेवली तर पाच नाव सांगणार नाही वाहता ये तुम्हाला राजा शंकरराय इथे इथंच की शेणा किल्ला आहे त्याच्यावरच राहतात घराव काय लय सैनिक नाहीत और आए। तुम्हारे वाटा चला ठीक हाँ। है अगर यही बात है तो हम तुम्हारे शंकर राय को तुम्हारे जैसे ही खुटनों में लाएंगे अगर वो हमारे सामने झुका नहीं तो उसके टुकड़े टुकड़े करके यही खेरनाथ किले पर फेंक देंगे समझे चलो तैयारी करो जी जनाब अशा तऱ्हेनं शिर्केनी त्याला आपल्या गोड बोलण्यात फसवलं आणि खेळण्या किल्ल्याच्या दिशेनं घेऊन गेले खेळण्या किल्ल्याची वाट तशी बिकट गडावर पोहोचायचं म्हटलं तर जंगलातून वाट टाळावी लागते शिरकेने त्यांच्यातील काही गुप्त गुप्तहेर शंकररायाकडे पाठवले आणि आपणही तयारीत राहा असा गुप्तहेरांच्या कडून निरोपही पोहोचवला किल्ल्याच्या जवळपास पोहोचता पोहोचता साऱ्या सैनिकांचे हाल झाले त्यांची अवस्था होऊन बसली अशा परिस्थितीत लढाई तर दूरच पण अवस्थेत असतानाच शंकररायाच्या सैन्यानं मलिकच्या सैन्यातले सात हजार सैनिक कापून काढले त्याला कळून चुकलं आपण मराठ्यांच्या जलिली काळ्यात अडकलो आहोत मलिकची पळता भूल झाली मलिक मृत्युमुखी पडला मराठ्यांच्या गनिमी काव्याची जगातली बहुतेक ही पहिलीच लढाई याच खेळणा किल्ल्याच्या म्हणजे विशाळगडाच्या साक्षीनं झाली आणि राजा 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 आज पुढ धोका आहे विशाल गाव जाणं मुश्किल आहे राज का मुश्किल असेल हो कोण अडवेल आम्हाला राज आपलीच माणसं वैरी होऊन आपल्या पुढे उभी टाकले ती सूर्यराव आणि जो जसवंतराव मराठी रक्ताला ला लागलेली ही दुहीची किड संपणार नाही मावळ्या न आज आडवे येतील तितकेच कापायचे त्या तिथे पावन किड्डीत माझे बांधव आपल्या छातीचा बांध घालून येळकोड करत आहेत मी तोफेची आवाज देणार नाही तोवर मावळे फोडून हटणार नाही आपण मुठभर आहोत पण लाखाच्या फौजला मी भारी पडू माग जा हा गड आमच्या ताब्यात हाय अरे हात परक्यांची तुटती घेणाऱ्या हातांनी या विशाळ गाडाच्या मातीला हात लावावा कशाला असे हात मुळापासून उकडून फेकू आम्ही शिवाजी सल्ला देतो आहे आला हजरत समोर उभारा अर तुझे जा परास अरे थो। ताचे थो या जागीर तुला खाली ठेवतो असल्या जहागिरी आम्ही यवनाच्या पिकदानी बिर्याणी कालून खायची हाऊस तुम्हाला असेल आम्हाला नाही शिवाजी ज्या या पाच पन्नास मावळ्याची चटणी होईल हे विसरू नकोस अरे का म्हणून स्वतःच्या मरणाला देतो मराठी हाऊस बाळगल्याशिवाय जगण्याचं मोल वाढत नाही मर तरी मनामनात लाच शिवाजी तरीही जिंदा राहतील पण तुमचं काय या असल्या तुमच्या लाचार हातात शिवाजीला पेलण्याचं बळ उरलंय कुठं आम्हीही ही जातीवंत मराठेच आहोत शिवाजी विसरू नको यवनाची हुजरीगिरी करणाऱ्या बाजार गुनग्यांनी स्वतःला मराठा म्हणून घेऊ नये जाओ अरे इतना राजा को मानते हो नहीं अरे इतना बादशाह को अजी वो छोर वाला देखो क्या करने लगई? गई कत्ता वरने लग आगे आचंदे छोड़ गए आप लोगों क्या करने का आपले याच भाडीचे रनेवाले आहे नव्हे तुझ्या बिर्याणी का मुर्गा पकाजा क्या हवेच तुम्ही बी आजी हाऊर सुनो उधर बी लो का नाही पत्ते खेळणे लगाई पैसे लगाकू क्या क्या बडबडणे लगाई क्या मालूम आधी खेळणे ते छोड गे आपला क्या जाते आपले को पैसे मिळते नव्हे काय को कुशीर फिराने लग्या हो दुसरे लोकांची वस्ती मुर्गा काटकू लागतो तुझ्या जाओ जाओ तुम्हारा कायम का खाइ जरा भी सुनते नहीं क्या करने लगे श्रे कत्ते का प्यार तुझे क्या कर देगा अरे मेरे भी दस पंद्रह है जल्दी आवर तुम मरता बाद में का पी भाई सामान क्या क्या है रे तेरे कने गा आय बी हाय नंबर वन हायक हाय काटर हाय खांबा हाय और कंट्री बी हाय तुझे गेवर ना रणी आई उलकू पुचकू उलतो जा पुचको जा कुठे चाललायस अरे तिकडे वरात गायब चालते की तिकड लय भारी वाटते असलं गारगार येतय नको बाबा तिथं गावलो बिवलो की लय मारतात हम्म तिथा येत मारायला कशाला मरदा बस की इथंच कुठं गावलो बिवलो तर इंस्टाग्राम वर फेमस होशील हे बस इथंच कशाला डोस केला ताप हम्म तू बस थंडी गावलत मी तिखंड ओळून येतो हे मी बी आलो थांब जावा जावा गावला की कसं लालून येत बघा हे ती जाऊ दे तू बॅक भर ते नव मी तो कोणी येणार नाही न नाही रे या भागात आपलीच माणसं आहेत काय होत नाही तू बॅग भर आणि पत्ते काढ तीन पाणी खेळूया पाणी आणलीच काय अरे विकत मिळते इथं आणि नसलं तर विहिरीत न काढ की अरे इथं कुठे विहीर आहे अरे आपण बसलो इथे घराखालीच आहे विहिरीवर घर बांधले मरदा आर घरास कळ आपण हिरीत जायचं नाही ना बर नाही रे बस इथंच हा घर स्वराज्याची राजधानी होता औरंग्याचा सगळ्यात जास्त हाल मराठ्यांनी याच गडाच्या पायच्याशी केलं होत साम माझ्या घरावर थरवाचा बाजार नव्हता माझा हा घर दारुड्यांचा नव्हता की दारू विकणाऱ्यांचा पण नव्हता मग अंधश्रद्धेसाठी कोंबडी चापणाऱ्यांचा पण नव्हता आणि अय्याशी साठी येऊन कोंबडे खाणाऱ्यांचा पण नव्हता माझ्या घरावर उत्तम बुरुज होता दरवाजा होता अभेद्य तटबंदी होती माझा हा गड हा घड मराठा साम्राज्याचा वैभव होता तुम्ही ते वैभव नष्ट करणारे नालायक आहात हे सह्याद्री सांग या नालायकांना याच विषागराने माझा जीव सुद्धा वाचवला होता माझा जीव वाचवण्यासाठी खिंडीत मावळ्यांनी स्वतःच्या रक्ताचा चिखर केला होता हे सह्याद्री सांग यांना अजूनही खिंडीतल्या पाण्याचा रंग लालच दिसेल तुम्हाला हे सह्याद्री सांग हे सह्याद्री सांग यांना महाराज राजा एकेकाला आमच्या समोर उभे करा आमच्या जगदंबेची धार इतकी ही झाली की असा नंदा नाच आम्ही राजी खुशीनं खपवून घेऊ समोर या फेकरांना महाराज समोर बोल तू का आलाय सिद्ध महाराज माझ्या लेकरासाठी नवस झाला कापात न बरं व्हावं म्हणून कोंबडं देऊन बोललो होतो तिथं मराठ्यांच्या त्यांच्या तलवारी पुढे नऊ वेळा माती खाल्ल्याला आणि शेफूट घालून पळाल्याला त्याला तुम्ही देव केला आता, आता तुमचं काय र महाराज आम्ही तालमीचे खेळाडू आहोत यावर्षी जरा स्पर्धेत शिकावं म्हणून कोंबडा कापाला आले आम्ही तेनव्हामेंटच्या स्टडी स्टडीसाठी आलतो चाल क्यू चाल आहे राजाजी हा, हा, हा तो धंदा छाय इधर धंदा अरे कोंबड्या दारू गाजा ऐकायचा अरे एवढा मोठा दिल्लीपती औरंगजेब त्याच्या तोफांच्या मोर तिथली तटबंदी झुकली नाही की तुमच्या या थंद्या पायी लागल्या लागली वा र वा तुमचा धंदा कधी काळी स्वराज्याची राजधानी असलेला योगड अरे आज उघडा करून ठेवलायचा तुम्ही ताण भागावी म्हणून बांधलेल्या हिरीवर तुम्ही खरं झाकून उघडी नागडी पाप दाखवायला लागलायच होई जगाला हा यो धंदा वय ना तुमचा कळलं आमासनी महाराज समध्यांचा लेखाजोका झालाय आता हाना यांच्या टाळक्याच्या दंब्याचं पात्र यांना असं आणून ही दुर्दशा मिटत नाही इतिहासाबद्दलची आस्था आणि श्रद्धा अशा मारून मुटकून निर्माण होत नाही अशी कुठली व्यवस्था इथं निर्माण होते की या तरुणांना बरबटून सोडते या भक्कम चिऱ्यासारखी असणारी यांची छाती आज का घुसमटते आई वाघचाई या प्रश्नाचा वेध घेण्याची शक्ती आम्हाला देते उद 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 उदे उद्ये आई, आई आई उद गाई उद्या उद बहिरजी मुसरा राज बहिरजी अगदी योग्य वक्ताला वक्ता ला आलासा राज इतकं उद्या सोडू नका सहिर्जी राजा उडदा मध्ये जसं काळ गोर ना असत्या जस दिवस आणि रात्र हातात थी हात घालून फिरत्या तस राज जिथ तिथं चांगल्या विचारानं जपणारी मंडळी बी आहे ती असे लोक आहे तिथे आहो राज या अंधारात बी तुमच्या विचारांची मशाल घेऊन चालणारी मंडळी बी आहेत इथला यो सारा कचरा साफ करत्यात दारूबाजास झोडिपत्यात गडाचं पावित्र ठेवत्यात हो आणि ढासळ आणि चिऱ्याचं दगड बी उचलत्यात आणि आपले हे वर्धितले मावळे आहेत की ते आपली चाकरी बरं का महाराज वा बहिजी महाराष्ट्राच्या मातीतून यांनी स्वराज्य विचार हलवू दिला नाही जोवर हे चंद्र सूर्य तारे आहेत तोवर हा विचार असाच अबाधित राहील ही वहिवट अशीच रुजू द्या माझ्या विशाळगडाला मोगा श्वास घेऊ द्या राजवे तोपांना बत्ती द्यावी लागेल तिकडे खिंडीत बांदलसेना सेना तिची वाट बघत्या जगदंब जगदंब चला उद गाई उद उद आई वाघाई तुझ्या पायाशी खेळ मांडलाय सतोरे देवा भगवंतेश्वरा भक्तांना सदबुद्धी द्यायलाय उदग आई उद उद तुझी लेकर घुसमटली बघ आज दारूाच्या तोंबळी बाटली देशधरी लाज अशी कशी सांग भवानी तुझ्या भक्तीची तरा काळा झाला इशाळ हिरा सावर आई तुझ्या इसकटलेला जो तोट पाजून भाव भक्तीचा घाल तुझा गोंधळ उध आई उधाई उध आई उधाई उध आई उधाई उध मटलेल्या काळ जातली सांग कुणाही व्यथा चिरा चिराग लागला मरण डोळ्या पुढे कसे तुडवतो तुझ्याच दारी रक्त मांसाचे सरे कुऱ्हाडीचा बघ तांडा झाला हक्त गोटांचा काळ पोत पाजून भाव <दूत> भक्तीचा Isso é aqui